हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. हाय अंशू, काय करतीये? ए बडबड कमी कर, इकडे ये. हाय कर, इकडे ये.
मी पट्टी बांधू राहिले, मला लागलं.
का बरं? हाय देवांश.
हाय देवा,
इकडे बाबा उभा आहेत बाहेर, त्यांना जायचंय घरी. नंतर दादा आला नाही अजून घ्यायला. आपल्याला कुठं जायचंय?
आपल्याला कपडे आणायचे मला.
कोणाला कपडे आणायचे तुला?
हा
तू चहा पिली तर तोंड नाही पुसलं राजा?
नाही.
एक घाण त्यांना नाही पुसलं. आम्हाला जायचंय आता शॉपिंगला, देवांशच्या Birthday शॉपिंग आहे ना. चालू खेळणं बघा. आणि देवांशला घ्यायचे कपडे, पण अंशिका जास्त एक्सायटेड आहे, कारण ती म्हणते मला पण कपडे घ्यायचे. काय करावं ना मलाच कळना, दोघांना घ्यावा का एकाला घ्यावा, मला तेच हां मलाच कळना, दोघांना घ्यावा का एकाला घ्यावा म्हणून काय करावं तुम्ही सांगा बरं मला कमेंटमध्ये.
टीचर आहे मी, टीचर आहे मम्मी.
दोघांना घ्यावा का एकालाच घ्यावा कपडे, असा प्रॉब्लेम आहे.
बाबा
काय करायले तुम्ही?
मी मॅडम आहे आणि तू बॉय.
मॅडम आहे ग.
मी मॅडम आहे.
हम्म फॅन बंद केला ना खूप मच्छर चावतात बघा, आणि फॅन लावला ना तर व्हिडिओमध्ये खूप आवाज येतो त्या फॅनचा. काय करावं बघा.
बघायला आणायचं रेनकोट.
हम्म रेनकोट ड्रेस आणायचा का रेनकोट?
रेनकोट बघायला.
रेनकोट आणायचा. खाली उतर चल,
माझी पिशवी.
त्याची पिशवी दे, घे. अगं तयारी पण केली, पिशवी घेऊन चाललाय तो नगरला ड्रेस आणायला. देवांशला कसा ड्रेस घ्यावा ना तेच कळाना झाले. बघू आता तिथं गेल्यावर. बोलता बोलता देवांश झाला पण दोन वर्षाचा आमचा.
तीन वर्षाचा.
आता दोन वर्ष अगोदर देवांश हा ह्या टायमाला पोटात होता माझ्या, ह्या टायमाला दुखायला लागलं होतं माझं फार. सकाळी पहाट, हा पहाट जन्मलेला आहे तो साडेचार वाजता. रात्रभर त्रास दिलता मला बामट्यानं, है ना.
त्याला हॉटेललाच नेऊन सोडायचं,
हॉस्टेलला, हॉटेलला नाही,
हॉस्टेललाच नेऊन सोडायचं
हॉटेलला चढल्यावर त्याची मज्जा होईल. हम्म
हॉटेलला.
देवांशी बघा दोन वर्ष अगोदर मस्त पोटात होता भामटा, पोटात होता का तेव्हा छान होतो, त्रास नव्हता मला. आता खूप त्रास देतो, खूप म्हणजे खूप. हे बघा साखरेचं पोत घ्या.
Bye bye bye.
चला आम्ही ना तुम्हाला शॉपिंगला गेल्यावर भेटतो. हो, शॉपिंगला जायचं ना? हा, शॉपिंग म्हणजे आमची शॉपिंग काही जास्त नसते, फक्त आम्हाला देवांशला ड्रेस आणायचा आहे. आणि बघू अंशिकाचा जर चांगला भेटला तर अंशिकाला पण आणायचं आहे. तिला सिम्पलच आणायचं आहे डेली यूजसाठी. चला आम्ही तुम्हाला दुकानात गेल्यानंतर भेटतो. आता दादा कधी येतो त्याच्यावर आहे. दादा आल्यानंतर आम्हाला जायचंय, कारण आता दादा गेलता पेपरला. अंशिकाच्या पप्पाला काही सुट्टी नाही. मी त्या दादाचा पेपर होता आज, आहे ना अंशू? दादा आत्ताच पेपरहून आलाय आणि घरी गेला फ्रेश होण्यासाठी. त्याला म्हणलं फ्रेश हो, मग आल्यानंतर जाऊ आपण. तर तो आल्यानंतर आम्ही जाऊ, तुम्हाला भेटू तिथं गेल्यावर. चला बोल. हा, अजून माझ्या बड्डेला या, माझ्या बड्डेला या. देवांशचा बड्डे आहे उद्या पंधरा ऑगस्ट संध्याकाळी साडेसात आठ वाजता. तर तुम्ही जर आमच्या इथले असाल बोरानगरचे कोणी तर या बड्डेला. म्हण अंशू, दादूच्या बड्डेला या म्हण ना.
दादूच्या बर्थडेला या.
तुम्हाला पण आमंत्रण आमच्याकडून, देवांशच्या बड्डेला या म्हणा.
मी देवांच्या बर्थडेला मेकअप करेन.
हो आहे ना देवांश, म्हण ना माझ्या बड्डेला या म्हणा, म्हण ना. देवांश खूप बदमाश आहे, आपण म्हणल्यावर कधीच नाही म्हणणार. तर या सगळ्यांनी देवांशच्या बड्डेला. देवांश इकडे बघ, happy birthday Devansh.
Happy birthday.
ए देवा, हॅपी बर्थडे. Thank you म्हण ना, thank you.
Thank you.
इकडे बघ, कोणाचा बर्थडे आज?
माझा मी टाळे वाजन.
टाळ्या वाजवान. तुझा ड्रेस छान आहे ग.
मी पण पॅन्ट गोडेवानी.
घोडा आहे का पॅन्ट? ते खाली चालला पावसात.
हो.
इकडं आई आहे बघा, आईंनी केली आत्ताच देवपूजा. आज आमच्या बाबांनी सुट्टी घेतली. आणि हे पोरं ना काही आम्ही काम करायला गेलो ना वाढवाच काम करते. खूप पसारा झालेला आहे आज बघा. आणि आमच्या इकडं ना काल रात्रीपासून इतका पाऊस चालू आहे ना डेंजर, त्यामुळे मी देवांच्या कपड्याचा व्हिडिओ घेतला नाही. कपडे आणायला गेलो आणि इतका पाऊस चालू झाला ना, म्हणून म्हणलं घरी गेल्यानंतरच घ्यावा कपड्याचा व्हिडिओ. आणि काही नाही, देवांशला साधेच कपडे आणले. दीदीला बोलव दाद्या, अंशी दीदीला बोलव. लाईट नाही आहे एकतर आमच्या इकडं.
हम्म?
ए माझे
हे कोणाचे कपडे? माझे.
माझीच
हे बघा, थोडासा अंधार येईन कारण माझं सगळंच काम राहिलेलं आता, त्यामुळे पसारा पण आहे, लाईट नाही आहे त्यामुळे अंधार येईल.
दोनाचं आहे दोनाचं आहे.
टी शर्ट आहे व्हाईट कलरचा आणि देवानं लगेच रात्री घाण पण केलं, त्याला कुंकू लावून ठेवलं.
दोनाचं आहे दोनाचं आहे माझं.
जीन्स आहे. कोणाचं आहे ते? तुझं आहे ना सगळं? बर. असा काही ड्रेस आणला बघा देवांशला, साधाच आणला. जाऊन दे म्हणलं ह्यावेळेस साधाच थोडासा काहीतरी, अजून काही एवढं समजत पण नाही, समजायला लागल्यावर करता येईल थोडंसं वेगळं काहीतरी. आणि हे अंशिकासाठी आहे. हे तीन तीन याचा सेट आहे बघा. अशा पॅन्ट आहेत तीन, एक घातली पण मॅडमनं लगेच. तीन पॅन्ट आहे आणि असे हे बघा असे तीन शर्ट आहे. तर असं ते तीन तीन याचा सेट आहे तिचा. तिला पण डेली यूजसाठी नव्हते त्यामुळं म्हणलं हेच घ्यावा तिला. चालला आता अंशुबाईकडं. दीदी म्हणत जावा रे. दीदी म्हणतच नाही तो अजिबात, अंशीच म्हणतो. सगळ्यांच्या पाया पड,
तिथं तिथं ठेवलं.
पाया पड सगळ्यांच्या, सगळ्यांच्या पड,
पडला ना माझ्या, पडला ना दाद्या, बस.
पप्पांच्या.
अरे दीदीच्या नाही पडू बाहेर.
मोठी आहे ना हो दीदी पण त्याच्यापेक्षा.
हा, ते पप्पी दे ना.
बाबांना केक आणायचं केक.
बाबांनीच पैसे दिले केकला, ड्रेसला. बाबांकडूनच आहे यावेळेस बड्डे. ते नवीन कपडे आताच घातले का? आणि फरशीवर लोळायली का कपडे घालून ते?
ते हे नाही का फाटक, ते तिथून ते आतमध्ये चालला
झाडून काढायचं ना, उठा.
काय कुठं?
होता.
हा होय,
दोन असले विषय येते तुम्ही
ते आता गवत गवताच्या ह्याच्यामुळं निघतातच.
कुत्र्यांनी जाऊन नाही दिलं त्यांना.
साप निघला होता कुठं शेजारी. बघा कसा पाऊस चालू आहे आणि एकतर पाऊस पण चालू आहे आणि त्यात राडा बघा कसा आहे आमच्या इकडं.
तुमच्या फायदे
आम्ही तर बाहेरच नाही जाते, दुकानात पण कोणीच नाही गेलं आज. काय हे बघा हे कार्टून. काय करायले तुम्ही बाहेर? वर चढू नका. बर, देवांशच्या पप्पाला पण आज सुट्टी आहे. अरे हो इकडं कुठं चालला? ओ पोरग बघा कुठं चाललं.
एखादं ते मागच्या दरवाजा तुम्ही कायम बंद पाहिजे मला.
हो वर हो, पावसात कशाला गेला तू?
हम्म गणपती welcome.
Ganpati welcome.
चल लवकर. कोण येणार आहे तुझ्या बर्थडेला दादू?
नागा देवळात जात नाही जात तो दाढीवाला
मामा मला आईस्क्रीम आणणार आहे.
तू आज झेंडावंदनला गेली नाही का शाळेत?
जबरदस्त.
का बरं?
आज पाऊस आहे.
पावसामुळे गेली नाही या का? कसं पावसात नाचता? अरे सर्दी लागन ना, हो ना वर. आम्ही चाललो, टाटा.
चल आपण येऊन मामाची जाऊ.
इनू मामा नाही येणार पावसात.
हे काहीतरी हेच असेल, मंत्रच असेल का?
इकडे ये ना. सगळ्यांना
सबस्क्राईब करा काय?
सबस्क्राईब करा. नाही रे,
सबस्क्राईब करा.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हण.
नाही.
नाही म्हणत नाही.
मी म्हणते.
लाईक करा, शेअर करा
सबस्क्राईब करा.
आणि सगळ्यांनी दादूच्या बड्डेला या संध्याकाळी.
दादाच्या बर्थडेला संध्याकाळी तुम्ही.
हम्म. आणि बड्डे एकाचा आहे, पण तिला पण ओवाळायला लागतं. तुम्ही म्हणता देवांशचा बड्डे आहे ना, अंशिकानं नवीन कपडे घातले, तर तसं काही नाही,
हो हो.
तिला डेली यूजसाठीच आणले होते,
मग
त्यामुळं घातले तिनं. आता देवांशला संध्याकाळी घालायचे.
पाणी प्यायचं.
आणि आज देवांशच्या आत्याचा पण बड्डे आहे ना देवांश? आत्याचा पण वाढदिवस आहे ना आज?
पाणी पाणी.
असं नाही करू. ते ते अंशिकन कसं गॉगल लावलं बघ. उल उलटा का? हम्म तसं लावायचं.
पाणी.
चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचा अवतार आज खूप भंगार आहे, है ना अंशू? चला, आम्ही आवरतात, आमचं सगळं काम राहिलेलं आहे तसंच, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आता पसारा पण दिसला तुम्हाला, तर चला.